shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. कार्तिक महिन्यानंतर margshirsh महिना सुरू होतो. margshirsh हा 9वा महिना आहे. आपल्या हिंदू धर्मात 12 महिने प्रत्येक देवाला समर्पित आहेत. त्यामुळे श्रावण महिन्याप्रमाणेच margshirsh महिन्यालाही तितकेच महत्त्व आहे. margshirsh हा महिना अत्यंत पवित्र महिना मानला जातो. 2 डिसेंबरपासून हा margshirsh महिना सुरू झालेला आहे. हा margshirsh महिना भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांचा आवडता महिना मानला जातो. या महिन्यामध्ये दर गुरुवारी महालक्ष्मी व्रत सुद्धा केले जाते. हे व्रताचं पालन केल्याने भक्तांना देवी लक्ष्मीची कृपा यासोबतच ऐश्वर, यश आणि समृद्धी प्राप्ती होते. या margshirsh महिन्यातील गुरुवारी व्रत करून भक्तिभावाने महालक्ष्मीची पूजा केल्याने घरावर कधीही गरिबीची सावली ही पडत नाही आणि त्या घरावर, त्या घरातल्या व्यक्तींवर माता लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णू यांचा अखंड आशीर्वाद असतो. margshirsh गुरुवारचे महत्त्व जे आहे तर ते आपल्याकडे जे जे चांगले आहेत त्याप्रती सद्भावना ठेवणे व समाधान मानणे हा महत्त्वाचा भाग मानला जातो. स्वतः महालक्ष्मीने भद्रश्रव राज्याच्या कथेतून आपल्याला हे सांगितलेले आहेत. जे महालक्ष्मी व्रताचं पुस्तक आहे त्याची कथा आहे, तर त्या कथेतून आपल्याला हा उपदेश जो आहे तर तो केलेला आहे आणि म्हणून या कथेचे पठण margshirsh गुरुवारी केले जाते. तसेच महालक्ष्मी मंत्राचा जप करून मनोभावे पूजन करण्याचा हा दिवस मानला जातो. उद्या 12 डिसेंबरला margshirsh महिन्यातील दुसरा गुरुवार आहे. या दिवशी सुद्धा आपल्याला भक्तिभावाने व्रत करून महालक्ष्मीची पूजा करायची आहे. तसेच या दिवशी आपल्या वास्तुशास्त्रामध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपाय देखील सांगितले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे किंवा तुम्ही याला सेवा देखील म्हणू शकता. या margshirsh महिन्यातील गुरुवारी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण 11 लवंगांचा हा अतिशय प्रभावी उपाय करा. हा उपाय केल्याने 7 पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होईल, घरात अखंड लक्ष्मी नांदेल, आयुष्याचं सोनं हे झाल्याशिवाय राहणार नाहीत. असा हा उपाय आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या करायचा आहे. उद्या 12 डिसेंबरला margshirsh महिन्यातील दुसरा गुरुवार आहे, तर या दिवशी हा उपाय आपण करायचा आहे. परंतु जर या गुरुवारी तुम्हाला मासिक धर्म असेल, घरात सुतक असेल तर हा उपाय तुम्हाला करता येणार नाही. म्हणून जर तुम्हाला अशी अडचण असेल तर हा उपाय तुम्ही या margshirsh महिन्यातील तिसऱ्या किंवा चौथ्या गुरुवारी केला तरीसुद्धा चालेल. हा उपाय आपल्याला माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी करायचा आहे. या दिवशी हा उपाय केल्याने कुटुंबात सुख, शांती आणि संपत्तीची कमतरता ही भासत नाही. तसेच व्यक्तीला सर्व कामात यश, सन्मान आणि वैभव प्राप्त होते. जर आपल्या घरात सतत पैशांच्या आर्थिक अडचणी असेल, घरात आलेला पैसा हा टिकत नसेल, बऱ्याच वेळा असं होतं की आपल्या घरात भरपूर पैसा येतो परंतु आलेला पैसा हा घरातून पुन्हा निघून जातो, म्हणजेच आर्थिक अडचणी ज्या आहेत तर त्या आपल्या वाढत जातात. यामुळे आपल्या घरामध्ये असणाऱ्या संपत्तीत वाढ होत नाही, संपत्ती ही कमी कमी होत जाते. यामुळे आपल्याला आर्थिक अडचणी येतात, कर्ज घ्यावं लागतं. तसेच घरामध्ये सुख, शांती, समृद्धी टिकत नसेल, सतत वाद विवाद, कलह, भांडणं होत असेल, घरामध्ये आजारपण असेल, तसेच कोणतेही काम हे निर्विघ्नपणे पार पडत नसेल तर तुम्ही या margshirsh महिन्यातील गुरुवारी हा एक उपाय अवश्य करा. हा उपाय केल्याने साक्षात माता लक्ष्मी, आपली कुलदेवी ही आपल्यावरती प्रसन्न होऊन आपल्याला भरभरून आशीर्वाद देत असते. आता हा उपाय तुम्ही या margshirsh महिन्यातील गुरुवारी कोणत्याही वेळेमध्ये करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल त्यावेळेला तुम्ही हा उपाय करू शकता. उपाय करण्यापूर्वी तुम्हाला सर्वप्रथम सकाळी लवकर उठायचं आहे आणि उठल्यानंतर तुम्हाला स्नान करायचं आहे. जेव्हा तुम्ही स्नान करणार आहे त्यावेळी आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद आणि थोडंसं दही टाकायचं आहे आणि हे स्नान करायचं आहे. जेव्हा आपण अशा वस्तू टाकून स्नान करतो तेव्हा आपल्या कुंडलीतला गुरुग्रह जो आहे तर तो मजबूत होतो आणि आपल्यामध्ये काही दोष असेल, काही नकारात्मकता असेल तर ती कमी होते आणि यामुळे आपण जी काही सेवा उपाय करतो त्याचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते. आंघोळ करून झाल्यानंतर ना स्वच्छ कपडे परिधान करायचे, देवघरातील देवांची पूजा अर्चा करून घ्यायची आणि यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला 11 लवंगा घ्यायच्या आहेत. अखंड फुलाच्या 11 लवंगा घ्यायच्या आहेत. कुठेही तुटलेल्या, फुटलेल्या, खराब झालेल्या अशा लवंगा घेऊ नका. अखंड 11 लवंग घ्यायच्या आहेत. आसन घ्यायचं आहे, आसनावरती बसायचं आहे. 11 लवंगा या एका वाटीमध्ये ठेवायच्या आहेत. एक लवंग ही उजव्या हातामध्ये धरायची आहेत आणि एक वेळा तुम्हाला महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. आता महालक्ष्मी अष्टकम जे आहे तर ते महालक्ष्मी व्रताची जी कथा आहे, कथेचं पुस्तक आहे, तर त्या पुस्तकाच्या शेवटी हे महालक्ष्मी अष्टकम दिलेलं आहे, तर ते तुम्हाला एक वेळा म्हणायचं आणि एक लवंग हे तुम्हाला माता लक्ष्मीला अर्पण करायचे आहेत. यानंतर ना दुसरी लवंग तुम्हाला हातात घ्यायची, एक वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आणि यानंतर दुसरी लवंग तुम्हाला अर्पण करायची. तर अशा तुम्हाला 11 लवंगा 11 वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणून तुम्हाला महालक्ष्मी देवीला अर्पण करायचे आहेत, म्हणजेच माता लक्ष्मीला अर्पण करायचे आहेत. आता या लवंगा अर्पण करताना सर्व लवंग एकाच वेळी हातात घेऊ नका. एकाच लवंगांवरती 11 वेळा महालक्ष्मी अष्टकमची सेवा करू नका. सांगितल्याप्रमाणे एक एकच लवंग घेऊन तुम्हाला महालक्ष्मी अष्टकमचं पठण करून अर्पण करायचे आहेत, कारण प्रत्येक लवंगाला स्वतःचा असा एक मान जो आहे तर तो आपल्याला द्यायचा आहे, जेणेकरून आपल्या सेवेचं आपल्याला फळ जे आहे तर ते प्राप्त होत असतं. लवंग अर्पण केल्यानंतर न दोन्ही हात जोडून तुम्हाला माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहेत. घरात सुख शांती समृद्धी नांदावी, घरातील गरिबी आणि दरिद्री ही निघून जावी अशी मनोभावे प्रार्थना करायची. आणि यानंतर ना या 11 लवंगा ज्या आहेत तर त्या दुसऱ्या दिवशी तुम्ही उचलून घ्यायच्या आहेत आणि घरात सदस्य जे असेल तर सर्वांनी एक एक खाऊन टाकायचे आहेत किंवा तुम्ही त्या चहामध्ये सुद्धा वापरू शकता किंवा तुम्हाला शक्य नसेल तर त्या तुम्ही पूजेमध्ये जे आहेत तर त्या पुन्हा वापरू शकतात, काही हरकत नाही. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा 11 लवंगांचा अत्यंत प्रभावी उपाय जो आहे तर तो करायचा आहे. लवंग आपण मसाल्यामध्ये वापरत असतो, जेवणाची चव वाढवण्यासाठी लवंगांचा वापर हा केला जातो, पण ज्योतिषशास्त्रामध्ये आपण जर या लवंगांसंबंधित काही उपाय जर केला तर आपल्या अनेक समस्या ज्या आहेत तर त्या दूर होतात आणि जीवनात प्रगतीचा मार्ग हा खुला होत असतो. आणि म्हणून आपल्याला जीवनामध्ये प्रगती होण्यासाठी हा उपाय जो आहे तर तो margshirsh महिन्यातील गुरुवारी करायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.